नमस्कार, Tarun Bharat Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सविता कानडे. आज आपण जाणून घेऊयात की 2000च्या नोटा बदलाबाबतची माहिती. 2016मध्ये केंद्र शासनाने 500 आणि 1000च्या नोटा बंदी केली. त्यानंतर काही काळाने 2000ची नोट ही चलनात आली. ही नोट चलनात आल्यानंतर ती नोट देखील काही दिवसांनी लगेच बंद झाली. मग या काळामध्ये बऱ्याच जणांची तारांबळ उडली. बऱ्याच जणांनी आपल्याकडील नोटा बदलून घेतल्या. पण काही लोक असे आहेत की त्यांच्याकडे अजूनही त्या नोटा पडून राहिलेल्या आहेत. त्यांना याच्याबद्दलची प्रोसिजर माहीत नाही. त्यांना वाटतं की ह्या नोटा आता बदलून मिळणार नाही. पण तुमच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे. आता ह्या नोटा बदलून घेण्यासाठी अगदी सोपी अशी प्रोसिजर आहे. मुंबईच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये ह्या नोटा बदलून मिळतात किंवा ज्या लोकांना इतक्या लांब जाणं शक्य नाही ते आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन 2000च्या नोटा बदलून घेऊ शकतात. त्याला काही नियम आहेत. एका व्यक्तीच्या नावावर फक्त तुम्ही 10 नोटा म्हणजे 20,000 रुपये बदलून मिळतात. त्यासाठी एक छोटीशी प्रोसिजर आहे. आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसात गेल्यानंतर तेथील डाक विभागातनं आपण एक फॉर्म मिळतो, तो घ्यायचा, त्याला भरावा लागतो. त्यासोबत आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ज्या अकाउंटला तुम्ही पैसे मागवणार आहात त्या अकाउंटचा पासबुकची झेरॉक्स हवी असते तिथे. त्यानंतर तो फॉर्म आपण सर्व माहिती मराठीत असतो तो, तो भरून दिल्यानंतर आपल्या त्या नोटांचे नंबर टाकले जातात तिथे. त्या नोटा आणि तो फॉर्म, एक फॉर्म आपल्याला दिला जातो, एक पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांकडे असतो आणि एक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला असे ते फॉर्म पाठवला जातो. त्यासाठी एका पाकिटामध्ये त्या 10 नोटा सीलबंद केल्या जातात. तो फॉर्म, आपले डॉक्युमेंट सीलबंद केले जातात आणि ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे पोस्टामार्फत पाठवले जातात. त्यासाठी एक नॉमिनल फी आहे. 20,000 रुपयासाठी तुम्ही 1411 ते 13 रुपयाची समथिंग फी आहे, ती भरावी लागते. ती फी म्हणजे आपल्या नोटा इन्शुअर असतात. समजा रस्त्यात नोटा गहाळ झाल्या, काही व्यत्यय आला त्याला, तर पोस्ट ऑफिस किंवा रिझर्व्ह बँक त्या नोटा आपल्याला देण्याला बांधील असतात, म्हणून ती फी आपल्याला भरावीच लागते. त्याची आपल्याला रीतसर पावती मिळते. एक महिन्याच्या कालावधीनंतर त्या नोटा बदलून आपल्या अकाउंटला ती रक्कम जमा होते. या पद्धतीची सोपी अशी प्रक्रिया नोटा बदलसाठी आहे. तर ज्या काही लोकांच्या नोटा बदल करण्याचं राहून गेलेलं असेल तर त्यांनी या सुवर्ण संधीचा लवकरच लाभ घेऊ शकतात. धन्यवाद.